<qeas> दौरा <laughs> <तेखे नही laughs> दा... मी दौऱ्याला सांगतो आता एक मग आपण थांबूयात आता दौरा आहे का सहा फेब्रुवारीला आंतरवाली वर शिकरापूर मार्गे आळंदीला मोठा कार्यक्रम आहे आहे निवेदित कार्यक्रम सायंकाळी सहा वाजता आणि आळंदीत मुक्का किंवा आसपासच्या एक दोन ठिकाणी फेब्रुवारीला आळंदीहून साखर मार्गे खोकुर् मार्गे पलवल मार्ग अकरा वाजता सात फेब्रुवारीला मोठा कार्यक्रम आहे मला वाटतं नवी मुंबई पण छोटा आहे चेंबूरला पण आहे छोटा कार्यक्रम निवेदित त्यानंतर नवी मुंबई चेंबूर मार्गे शिवाजी मंदिर दादरला पहिला तशी सिस्कंद्पा पवार यांचं प्रथम पुण्यस्मरण त्या कार्यक्रमाला कारण ते दुःखाचा कार्यक्रम आहे त्यामुळं आम्ही तिथे जातोय आणि त्यानंतर त्यान सायंकाळी सहा वाजता तो कार्यक्रम दादर शिवाजी मंदिरला त्याच्या अगोदर पाच वाजता वकील बांधवांची बैठक आहे मुंबईत त्यानंतर सहा त्यानंतर जो शिवाजी मंदिरचा कार्यक्रम होईल त्याच्यानंतर आठ वाजता बहुतेक ते नाही आलं त्यांचं वेळापत्र पण तिथल्या पूर्ण मुंबईतल्या आयोजकांची बैठक ती आता आंदोलनाच्या वेळ होती त्या पूर्ण आयोजकांची आता कुठेही काय त्याचा पत्ता नाही आला म्हणजे सात तारखेला दिवसभर आणि रात्री सुद्धा दोन वाजेपर्यंत कार्यक्रम सात तारखेला मग दादरहून आम्ही नाशिक मार्गे सटाणा मार्गे सालेर किल्ल्यावरती कार्यक्रम मोठा सालेर किल्ल्या किल्ल्यावरती सकाळी अकरा वाजता जातोय म्हणजे आमची ती रात्र पूर्ण जाते कारण मुंबईला दोन वाजता कार्यक्रम संपन्न आमची सगळे तसाच प्रवास आमचा मुंबईहून नाशिक मार्गे आम्ही सालेरला जातो सकाळी दहाचा टायमिंग घेतो पण अकरा केलाय त्यानंतर सालेर किल्ल्याहून तिथं चार तरी वाजणार आहेत आम्हाला तीन चार चार वाजता जर आम्ही निघालो तर सालेर किल्ल्याहून संभाजीनगर मार्गे नाशिक संभाजीनगर मार्गे आंतरवालीला इथं येणार आहेत आम्ही आठ तारखेला आम्ही सालेर किल्ल्यावर सात पूर्ण मुंबईत आठला नाशिक सटाणा चालेर मार्गे चालेर किल्ल्यावरती आठ तारखेला आठला नाशिक आतला मुंबई आळंदी म्हणजे पुणे पुणे जिल्ह्यातला नऊ तारखेला अंकरवालीहून गेवरा तालुक्यातला भोगोल गावला एक मोठा कार्यक्रम आहे सकाळी दहा वाजता निवेदित कार्यक्रम येतो त्यानंतर भोगोल बीड मार्गे कोळवाडी मांजरचुंबा घाट इथं खूप मोठा कार्यक्रम प्रचंड मोठा कार्यक्रम आहे तो बारा वाजता आहे दुपारी निवेदित कार्यक्रम आहे त्यानंतर कोळवाडीहून बीड गेवराय मार्गे अंतरवालीला आपण संध्याकाळी पुन्हा नऊ तारखेला येणार आहे आणि दहा फेब्रुवारीला अंतरवाली येथे सकाळी दहा वाजता महत्वाची एक मोठी बैठक आहे मराठा समाजाची गोदापट्ट्यातली महाराष्ट्रातली बी आले तर हरकत नाही गोदापट्ट्यातली मोठी बैठक आहे मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रात झाले तरी काही हरकत नाही असं काय नाही बैठक आहे त्यानंतर अमरण उपोषण बैठक संपल्याच्या नंतर दहा फेब्रुवारीला सुरू करणार असा पाच दिवसाचा सगळा सहा तारखेला सका दुपारी बारा वाजता आम्ही इथून निघतो पुणे आळंदी बैठक किती वाजता दहा तारखेला सकाळी दहा वाजता

मला हे श्रेय मराठा समाजाला द्यायचे परंतु जे अधिसूचना याच्यासाठी आपल्या दोन अडीच महिने वेळ सरकारनं घातलाय कारण हा मोठा कायदा होता सगळ्या सोयाचा याची अधिसूचना निघाली कायद्यात बदल होतोय कायद्यात रूपांतर होतोय याची अंमलबजावणी माझी काहीच इच्छा नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी हजू मी नाही यावेळेस तुमचं ऐकणार कारण मला त्या कायद्याची अंमलबजावणी करू महाराष्ट्रातल्या घराघरातल्या करोडो मराठींचे पुरं मोठे झालेलं बघायचे त्या कायद्याची मला अंमलबजावणी करायची जी। एक जीवापेक्षा म्हणजे माझ्या जीवापेक्षा करोडो जीवाला खूप किंमत आहे हे लेकरं मोठे होणं गरजेचं आहे म्हणून मला नावीला जाणं दहा दा तारखेपासून त्याची प्रक्रिया सुरू व्हावी म्हणून आमरणपासून करावं लागतं मी करणार आहे मला घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही ते टीका करणाऱ्याला मी मोजित नाही आणि देणगी देत नाही